Nandurbar शहरात मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने श्री जलाराम महाराज यांची 226वी जन्मजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मंदिर परिसरात सकाळपासूनच भक्तांची गर्दी झाली होती. यावेळी दुपारी 12 वाजता महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये असंख्य भाविकांनी सहभागी होत जलाराम बाप्पाचे नामस्मरण केले. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. सजवलेल्या मंदिरात दीपप्रज्वलन, भजन, कीर्तन आणि सत्संगाचा कार्यक्रम पार पडला. स्थानिक समाजसेवक व श्रद्धाळूंनी कार्यक्रमाचे आयोजन उत्तमरित्या केले. दिवसभर भाविकांनी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जयंतीचा हा कार्यक्रम शांततेत आणि भक्तिभावाने संपन्न झाला.
आज जलाराम बापाची 226वी जन्मजयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे या जलाराम बापा मंदिरावर भंडाराचं व महाआरती भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त इथे सर्व भाविक जमा झालेले आहे. हा कार्यक्रम दरवर्षी जलाराम जयंती उत्सव समितीतर्फे आयोजित केला जातो. सकाळी 10 वाजेपासून भजन कीर्तन, रामधून, महाआरती झाली आणि नंतर आता महाप्रसाद भंडाराचे आयोजन आणि ते आयोजन सुरू आहे. पावसामुळे नाही तर आम्ही सगळ्यांना खाली बसून जेवू घालतो, प्रसादाचे वाटप करतो, परंतु वरसादाची आगाई बघून आज बुफे जेवण प्रसादीचे वाटप केलेलं आहे.